जिजाऊचे विभाग प्रमुख अशोक वीर यांच्या माध्यमातून खर्डी विभागात शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप. शहापूर तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांना जवळपास पस्तीस हजार मोफत वह्या वाटपाचा उपक्रम जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश भगवान सांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहेत. यामध्ये खर्डी विभागात जिजाऊचे विभाग प्रमुख अशोक वीर यांच्या माध्यमातून अजनूप, भेरेपाडा, गायदरा, गायत्रीनगर, शिरोळ, कुंडण, उंबरमाळी, फणसपाडा, दळखण, विंचूपाडा, काष्टी गावातील शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. याप्रसंगी हिरकणे निमसे, सई निमसे, ह ब प बाळू घरत, अनिल मडके, अजय कथोरे, यतीन दांडगे, प्रसाद झुंजारराव, ह ब प बाळू घरत, गणेश कोर, अक्षय भोईर, गीतेश भोईर, किशोर धसाडे, जिजाऊ व शिवसेना कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला मंडळ तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.